श्री स्वामी समर्थ. व्यास पौर्णिमा ही वर्षातून एकदा येत असते. यंदा 10 जुलैला गुरुवारी व्यास पौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा ही आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येत असते. हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य हे गायीमध्ये आहे. तर अशा या गाईला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जर एक वस्तू खायला दिली आणि गाईच्या एका अंगाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. तसेच आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होत असते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरूंना समर्पित असतो. आपले शैक्षणिक गुरु, आध्यात्मिक गुरु, तर यांची या दिवशी पूजा केली जाते, त्यांच्या चरणांची पूजा केली जाते. आपल्याकडे जी गुरूंची मूर्ती आहे तर तिला विधिवत अभिषेक केला जातो, विधिवत पूजा केली जाते. तर अशा प्रकारे गुरूंना हा दिवस समर्पित असतो. त्याचप्रमाणे हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आपल्यावरती जर आपल्या गुरूंचा आशीर्वाद असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कशाचीही कमी राहत नाही. गुरु आपल्याला जे ज्ञान देतात या ज्ञानाच्या बळावरतीच आपल्या आयुष्याचे कल्याण होत असते. तर अशा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गोमातेला कोणती वस्तू आपल्याला खायला घालायची आहे, आपण आपल्या समस्येनुसार ही वस्तू गोमातेला खायला देऊ शकतो. 2 ते 3 अशा वस्तू आहेत ज्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला म्हणजेच गोमातेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की ज्या घरी गाय असते त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. ज्या घरी गायीची रोज पूजा होते त्या घरी 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे फळ प्राप्त होत असते आणि अशा घरावरती नेहमी 33 कोटी देवी देवतांची कृपा राहते. जी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये गायीची सेवा करते, गायीची पूजा करते, त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्ट, अडचणी, दुःखे नष्ट होत असतात. गाय ही कामधेनू आहे. ती आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा पूर्ण करते. शास्त्रामध्ये सुद्धा गायीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अशा या गायीला आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक वस्तू खायला द्यायची आहे आणि गायीच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. गाय ही दैवी आणि नैसर्गिक उपकाराची प्रतिनिधी आहे. त्याचप्रमाणे ती वायुतत्वाचे सुद्धा प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अघन्या म्हटले आहे. गाय ही अद्वितीय आहे असे यजुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. तर अथर्ववेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. ज्या ठिकाणी बसून गाय आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर एवढे महत्त्व या गायीला आहे. होम हवन, पूजापाठ यामध्ये गोमूत्राचा वापर केला जातो. गायीच्या शेणाच्या गौऱ्याचा धूर केला तर वातावरण शुद्धी होते आणि गायीच्या गळ्यामध्ये घंटा बांधली तर 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. गाईच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे, तर गाईच्या शेणामध्ये माता लक्ष्मी वास करते. तर आपण कोणत्या गाईला ही वस्तू खायला देऊ शकतो? आपल्या घरी गाय असेल, आजूबाजूला असेल, शेजारी असेल किंवा आपण गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा ही वस्तू गाईला खायला देऊ शकतो. आपल्या दारामध्ये जर या दिवशी गाय आली तर आपण अत्यंत नशीबवान असतो, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्ये गाय जात असते आणि गाय दारामध्ये येणे हा एक शुभ संकेत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्या दारामध्ये जर गाय आली तर तिला आपण ही वस्तू खायला देऊ शकतो. आता आपण जेव्हा गाईला ही वस्तू खायला देणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला गाईची पूजा करायची आहे. गाईच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये आपल्याला सांगायची आहे. गाईला आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे, म्हणजेच आपण आपल्या समस्येनुसार वस्तू खायला द्यायची आहे आणि यानंतर पुन्हा आपल्याला गाईला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि तिच्या पाया पडायचं आहे. आता आपण कोणती वस्तू गाईला खायला देऊ शकतो? आपल्या जीवनामध्ये जर आपली कामे अडकलेली आहेत, रखडलेली आहेत, काही केल्या ती पूर्ण होत नसतील तर आपल्याला या दिवशी गाईला पोळी खायला द्यायची आहे. म्हणजे आपण चपाती गाईला खायला देऊ शकतो. या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे आणि आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेला पहिली जी पोळी असणार आहे, पहिली चपाती असणार आहे तर ती गाईसाठी बनवायची आहे. तर अशा प्रकारे पहिली पोळी गाईला आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर आपले जर भाग्य आपल्याला साथ देत नाही, आपल्या जीवनामध्ये खूप आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, स्वयंपाक करताना पहिली चपाती गाईसाठी बनवायची आहे आणि ही चपाती जी आहे तर त्यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चपाती गुळासह आपल्याला त्या गाईला खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होतात, पैशासंबंधीच्या अडचणी नष्ट होत असतात. तसेच आपल्या नशिबाची आपल्या कष्टांना साथ नसेल तर आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, तो आपल्या तळहातावरती ठेवायचा आहे आणि गाईला चाटायला द्यायचा आहे. असं म्हटलं जातं की गाईचा स्पर्श आपल्या हाताला जेव्हा होतो तर त्यावेळेला हातावरील रेषा सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते. त्यामुळे आपण गुळाचा खडासुद्धा गाईला खायला देऊ शकतो. आता जर आपल्या मुलांबद्दल एखादी समस्या असेल, मुले आपली अभ्यासामध्ये मागे असतील किंवा सतत हट्टीपणा करतात, किरकिरेपणा करतात, आपली मुले जी आहेत आपलं ऐकत नाहीत, मुलांच्या जीवनामध्ये हवी तशी प्रगती नसेल, त्यांच्या जीवनामध्ये सतत काही ना काही अडचणी असतील, संकटे असतील, परीक्षेमध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा त्यांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांच्या हातून गोमातेला म्हणजेच गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. हिरवा चारा गाईला खाऊ घातल्यामुळे बुध ग्रहाची स्थिती सुधारते आणि मुलांची स्मरणशक्तीसुद्धा सुधारते आणि त्यांच्या जीवनातील सर्व संकटे नष्ट होत असतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या समस्येनुसार गोमातेला या वस्तू खायला देऊ शकतो. आणि यानंतर गाईच्या एका अंगाला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा आहे. गाईवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गाईच्या वरच्या पाठीच्या भागात सूर्यकेतू नाडी असते. जो पाठीवरचा उंचवटा आहे त्यावरून आपल्याला जास्तीत जास्त हात फिरवायचा आहे, ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपले दारिद्र्य नष्ट होते. खास करून ज्या व्यक्ती सतत आजारी असतात तर अशा व्यक्तींनी गाईच्या या अंगाला म्हणजे पाठीवरच्या उंचवट्याला जास्तीत जास्त स्पर्श करायचा आहे. यामुळे सर्व आजारांचा नाश होतो, तसेच आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारत असते. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अशी जी गोमाता आहे तर तिला आपल्याला या व्यासपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य काही ना काही खायला द्यायचं आहे.